नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा हिरिटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती तेथील कापसाचे भाव तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब कराची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहू बाजार भाव बघायला मिळतील चला तर मंगळूया आपल्या व्हिडिओकडे शेक मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार चारशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवत मध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार चारशे साठ रुपयांचा एक भाव मानतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार चारशे पंच्याऐंशी रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे पाचवी पावती आहे त्यामध्ये शेतकंद्रांनो सहा हजार सहाशे दहा रुपयांचा सुपर फर्दड कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार पाचशे पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शेतकऱ्यांना आज मानवत येथे सात हजार पाचशे पंचवीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला आपसाला मिळाला आहे शेतकेंद्रांनो अजून बीट चालू आहे शेतकेंद्रांनो जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद